नमस्कार मंडळी, काय म्हणताय? गई बोलला रे. काल खूप पतंग उडवलेली दिसते. कोणता मांजा वापरला? नाही सांगायचं का? बर, आज आम्ही तुमच्या समोर नायलॉन मांजा वापरणं किती धोकादायक आहे हे सांगणारे एक पथनाट्य सादर करत आहोत. ते तुम्ही शांतपणे पाहावे व ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए. आ गेलो रे मेलो, वाचवा वाचवा.
ए, चल याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ.
दिल की पतंग देखो उडी उडी जाय आणि नायलॉन मांजाने लोकांचे गळे कापले जाय.
अरे मित्रा, माहिती का तुला, मी कालच दोन पक्ष्यांच्या पंखामध्ये नायलॉन मांजा अडकलेला पाहिला आणि त्यांची पंख तुटून पडली होती.
हे तर खरं आहे मित्रा. काल मी पण रायबा हॉटेलजवळ एका माणसाचा गळा कापून मृत्यू झालेला बघितलं.
अरे मित्रा, काय सांगू तुला, मागच्या वर्षी नायलॉन मांजाने माझ्या मुलाचा गळा कापून मेल.
नको आम्हाला असा मांजा.
नको आम्हाला अशी पतंग.
पर ये सब कब तक चलते रहेगा और कब तक चलते रहेगा?
नायलॉन मांजामुळे होणारे दुष्परिणामामुळे आपण टीव्हीवर बातम्या ऐकतो, न्यूजपेपर वाचतो, पण या नायलॉन मांजाचा वापर चालूच आहे.
ह्या सगळ्या बातम्या ऐकून वर बघून तोंडपाठ झालेल्या आहेत. तुम्हाला ऐकायचं आहे का? तर ऐका.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. वडाळा येथे दुचाकी स्वाराच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला व त्याला 75 टाके पडले.
ट्रॅक्टर हाऊसजवळ एक महिला नायलॉन मांजामुळे जखमी झाली. तिचा नाक, कान, डोळ्याजवळचा भाग कापला गेला.
नाशिक पुणे रोडवर एका युवकाची नायलॉन मांजामुळे करंगळी कापली.
सिन्नर रोडवर एकाच कुटुंबातील नायलॉन मांजामुळे तिघांच्या हनुवटीला 50 टाके पडली, तर दोघांच्या हाताची बोटे कापली.
लेखानगरला दुचाकी स्वाराचा मांजामुळे गळा कापला आणि त्यांना 28 टाके पडली.
सावतानगर सिडको येथे नायलॉन मांजामुळे राहुल अमृतकर यांच्या हाताची बोटे कापले गेली.
वडाळा येथे दुचाकीस्वाराचा नायलॉन मांजामुळे गळा कापला व त्याला 40 टाके पडली.
वडाळा गावात 9 वर्षीय बालकाचा या नायलॉन मांजामुळे मृत्यू झाला. चली चली रे पतंग मेरी चली रे, जाके बादलों के पार के डोर पे सवार, सारी दुनिया ये देख चली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे.
अरे भाई, ये पतंग तो डोर पे सवार होके बादलों के पार जा रही है, लेकिन हम कैसी डोर इस्तेमाल कर रहे हैं? तो सुनो, 3.5 किलोपर्यंतचा ताण सहन करणाऱ्या नायलॉन मांजाच्या वापरावर आणि विक्रीवर कायद्याने बंदी असल्याचे व पोलिसांकडून कारवाई होत असल्याचे दाखविले जाते.
पण मित्रा, दुसरीकडे सुरती मांजा 3 किलोपर्यंतचा ताण खेचतो, तर इंडियन कॉटन मांजा 2 किलोपर्यंतचा ताण खेचतो. म्हणजेच हे दोन्ही मांजे नायलॉन मांजे इतकेच धोकादायक आहे. मात्र ह्या गोष्टीकडे सरकार डोळेझाक करते. त्यामुळे साध्या मांजासह नायलॉन, इंडियन कॉटन आणि सुरती यांसारख्या सर्व मांजांवर बंदी घालायला हवी.
बंदी असतानाही या मांजाची उघडपणे विक्री व वापर होत आहे. यामुळे होणाऱ्या धोक्याची कल्पनाच नसल्यामुळे कित्येक जणांना इजा होऊन मृत्यू देखील पावले आहेत.
कायद्याने बंदी घालून सुद्धा सर्वत्र असे जीवघेणे प्रकार चालू आहे. हे कुठेतरी थांबवण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य नागरिकांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार आहे आणि याची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून करावी लागणार आहे.
जे काम मोठे माणसे करू शकत नाही ते काम लहान बालके सहज करू शकतात. आपण शाळा शाळांमधून अशा लहान बालकांना असा घातक मांजा न वापरण्याची शपथ देऊया. ही मुले समाजात या मांजाचे दुष्परिणाम समजावून सांगतील. त्यासाठी आपण मांजा स्पाय आर्मी तयार करू.
नायलॉन मांजा वापरणार नाही.
वापरू देणार नाही.
नायलॉन मांजा वापरणार नाही.
वापरू देणार नाही.
पण मग नाही का, सणाचा आनंदच घ्यायचा नाही का? तर हो, आपण पतंग उडवायची, पण साधा नैसर्गिक धागा वापरू, ज्यामुळे कोणाच्याही जीवाला धोका होणार नाही आणि सणाचा आनंदही घेता येईल.
आज आपण सर्व मुलं मिळून एक शपथ घेऊया की आम्ही नायलॉन सारखा घातक मांजा कधीही वापरणार नाही.
रूठे ख्वाबों को मना लेंगे, कटी पतंगों को थामेंगे, सुलझा लेंगे उलझे रिश्तों का मांझा, हा हा मांझा, हा हा मांझा. धन्यवाद. धन्यवाद.